कुठे गेलाय?
आता मी इथं बसलो होतो ना, तर इथं तो उंदूर सगळी पाहायला आली इकडून. तर मग मी इथपर्यंत एवढा बाहेर आला, परत आतमध्ये गेला.
हा.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, काय म्हणून बघावं, चेक करावं म्हणून इकडून खाली केलं. तो हा इथून निघाला आणि परत इथे आतमध्ये गेला.
हा. लय जड असतील ह्या गोण्या ना?
हा,
ते काढावं लागेल ना गोण्या दादा, ते तिथं राहते.
ते तुमचे येण्यासाठीच थांबलं नाही तर आम्ही काढणारच होतो.
ठीक आहे, काढा, मी थांबते.
संदीप आजा.
तुम्ही साप पाहिला ना?
पाहिलंय मी आता जरा तिथं पण ते बुजून टाकलंय, तिथं होल आहे. आणि इकडून दरवाजा पैसे आता ते मागाशी मोटर चालू करायला गेलतो, तो म्हणलाय नाही गेला ना, काय विश्वास काय दाम म्हणे का काय काय माहिती काय.
काळा आहे जरा.
आहे का दामन आहे ना ताई? सकाळी गोनच पाहिली इथं मोठी.
ते पण
देख ए, इधर आ सचिन भाई, इधर दिख रहे हैं. बे सचिन भाई, तू बोल रहे सांप नहीं, ये दोनों मेरे को बोल रहे कि सांप नहीं है. अच्छा, तुम्ही उठा, तुम्ही पाय काढा त्याच्यात वजन आहे.
धामण साप आहे मित्रांनो, काळा आहे बघा. म्हणतात ना की पिवळा असेल तरच धामण, काळा आहे बघा हा काळा धामण साप, बिनविषारी साप आहे.
बिनविषारी आहे ना?
हो, धामण हा बिनविषारी साप आहे.
नाही.
पण हे बघा ना किती काळा आहे. हे बघा, हे बघा, काळा आहे की नाही पूर्ण, असं काळा आहे सगळीकडून.
ते काय म्हणून ते दामन आहे का काय ते समजलं नाही.
हो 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 हो, काय नाही, काय आला असेल चुकून, तुमच्याकडे युरिया आहे म्हणताना उंदीर.
नाही, सकाळी गोनच पाहिली, ती लई मोठी होती.
अच्छा.
हे धामण चावत नाही का?
चावते ना. साप असा कोणताच नाही जो चावत नाही, सगळे साप चावत.
कुछ नहीं करता, बहुत फट रहा है ना हमारा.
का त्यांच्या अंगावर खेळवते तरी काय होईल?
हाँ,
कितना इजी से पकड़ला है.
तेरे को पकड़ना है.
नहीं.
हो हो. कसं आहे आता आजूबाजूला परिसर असा आहे, पलीकडे पाण्याचं नदी गेली आहे, नदीचा एरिया आहे.
ते सकाळी गोनच गेली पाहिले मी, तिला मोठी होती गोनच.
असतात साप, साप आहेत म्हणून तर हे उंदीर वगैरे कमी आहेत.
काढा, काय करायचं? पॉइजन नहीं होता क्या?
सापच नसते तर उंदरांमुळे रोगराई आली असती.
ये पॉइजन नहीं होता है क्या इससे?
नहीं, ज्यादातर सांप नॉन वेनमस ही रहते हैं और बहुत कम प्रजाति के सांप ऐसे हैं जो जहरीले रहते हैं.
हम्म.
लेकिन लोग हर एक सांप देखते तो उनको लगता है हाँ ये जहरीला है, अब ये काटेगा तो क्या होगा.
हा, ते बरं झालं, नंबर आला.
तर शांत झाला. स्टार्टिंगला मी पकडला होता ना मित्रांनो, हा माझ्या हातातून सुटण्यासाठी खूप त्याची धडपड चालू होती, खूप पुढे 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 सरकत होता. आणि आता त्याला समजलं की आता नाही काही धोका, तर बघा किती शांत झालाय.
1, 2.
तर असा हा धामण साप आहे. पण कुठला जरी साप पाहिला की मनामध्ये खूप अशी सापाबद्दलची भीती आपल्या मनामध्ये तयार होते.
धामण एवढी लांब म्हणजे धामण.
त्याच्यामध्ये हा काळ्या रंगाचा आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं पिवळा साप म्हणजे धामण, काळ्या रंगाचा आहे म्हणजे हा नक्कीच विषारी असणार, असा एक समज लोकांमध्ये तयार होतो. धामण सापाच्या तोंडाचा भाग छोटा असतो, मधला भाग जाडसर असतो आणि शेपटी अशी लांब सडक आणि टोकदार असते.
इसको पॉइजन नहीं है. हाँ, धीरे रहेगा
आता सापांबद्दल ह्या खास करून ह्या धामण सापाबद्दल खूप सारे अंधविश्वास, गैरसमज आपल्या समाजामध्ये, पण तरी पण आता आपल्या व्हिडिओद्वारे भरपूर लोकांचे गैरसमज आपण दूर करत आलोय, इथून पुढेही करू. <laughs> तर याबद्दल कुठलाही अंधविश्वास मनामध्ये ठेवू नका.
है ना हमारा.
जसं की दूध पिते, आडा मारते, शेपटीमध्ये काटा असतो. काही लोक तर बोलतात हा साप काय करतो, तोंडात अशी शेपटी पकडतो, ह्या शेपटीला तोंडात घेतो आणि गोल रिंग करून असा पळत जाताना आम्ही पाहिला. तर असं काही नसतं, ह्या सगळ्या अफवा आहेत. आता याला पॅक करू. एकदम शांत झालाय बघा आता, त्याला आपल्यावर किती विश्वास तयार झालाय बघा. हे बघा, केस अडकले माझ्याकडून.